दाभाडी येथील बसस्थानक चौक अतिक्रमणाच्या विळख्यात, अपघाताचे प्रमाण वाढले, गतिरोधक बसवण्याची मागणी. जालना जिल्ह्यात असलेल्या बदनापूर तालुक्यातील दाभाडी येथील बसस्थानक चौकात सतत अपघात होत असून दोन्ही बाजूंनी गतिरोधक बसवण्याची मागणी गावकऱ्यांनी मागेच केली होती. मात्र या मागणीला संबंधितांनी केराची टोपली दाखवली. मात्र आता परत या ठिकाणी अपघात वाढत चालले असून या रस्त्यावर चारचाकी वाहने गतिरोधक बसवण्यात यावे व दोन्ही बाजूला रस्त्यावर झालेले अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यांमधून केली जात आहे. दरम्यान या रस्त्यावर कुठेच गतिरोधक बसवण्यात आले नसल्याने चारचाकी वाहने सुसाट वेगाने येतात व कंट्रोल न झाल्याने मोठे अपघात या स्थळावर होत असल्याने गावकऱ्यांमधून मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे हा नवीन झालेला राष्ट्रीय महामार्गाचा रस्ता दाभाडी परिसरातच अरुंद करण्यात आल्याने अपघाताच्या प्रमाणात वाढ होत आहे. संबंधितांनी हा राष्ट्रीय महामार्गाचा रस्ता इस्टिमेटनुसारच करण्यात यावा. येथील राष्ट्रीय महामार्गाचे काम अरुंद झाल्याने अपघातात वाढ होत चालली असल्याने आता याची किंमत वाहनधारकांना भोगावी लागत आहे. रस्ता तर अरुंद आहेच, मात्र यावरही दोन्ही बाजूने दुकानदारांनी भर रस्त्यात बसण्यासाठी बाकडे ठेवल्याने येणाऱ्या वाहनाला वाहन चालवताना मोठा त्रास होत असून परिणामी अपघात होत असल्याचे गावकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात आहे. अतिक्रमण तसेच गतिरोध विषयक संबंधित राष्ट्रीय बांधकाम विभागाच्या चामले मॅडम यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की मी याबाबतीत वरिष्ठांनाही लेखी स्वरूपात कळवते, तसेच बदनापूर पोलिसांनाही येथील अतिक्रमणाबाबत माहिती देण्यात आली असून लवकरच तेथे कार्यवाही करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनीही दोन्ही बाजूचे अतिक्रमण.